मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील सर्व लाडक्या भावांसाठी नमस्कार. मित्रांनो, 2024 हे वर्ष बघता बघता संपलं. 2024मध्ये आपल्याला काय मिळाले? मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana ठरते लाभदायक. आता अपेक्षा वर्ष 2025कडून सुरुवातीला आलेली बातमी पाहूया आपण. मुख्यमंत्री yuva karya prashikshan yojana ठरते लाभदायक. राज्य शासनाने रोजगार निर्मितीवर भर दिला असून राज्यभरात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अर्थातच लाडके भाऊ योजना गत ऑगस्ट महिन्यात लागू केली. त्यानुसार या जिल्ह्यात 134 आस्थापनांनी प्रतिसाद देत सुमारे 3621 युवकांच्या हातांना काम मिळवून दिले आहे. सदर योजना ऑगस्ट महिन्यापासून सुरू असून 5 महिन्यापासून प्रशिक्षणार्थी योजनेचा लाभ घेत आहे. हीच परिस्थिती सर्व राज्यभरात असून 2024मध्ये आपल्याला रोजगार मिळाला म्हणून 2024चं मी धन्यवाद व्यक्त करतो. पण मित्रांनो, आता अपेक्षा आहे 2025कडून. पहिली अपेक्षा आहे, आता आम्हाला जसा रोजगार दिला सर्व युवकांना या ठिकाणी कायम करावे, तसेच आमचा कालावधी वाढवून द्यावा. 2024पर्यंत राहिलेलं सर्व मानधन उर्वरित सर्व प्रशिक्षणार्थ्यांना मिळावे हीच अपेक्षा. धन्यवाद. 2024 वर्ष आणि सर्वांना 2025च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.